सिक्का चले है मेरे नाम का, इक्का बना दूं मैं गुलाम का। कोई बने बैठ तो मैं उसका भी डैड, मैं चीज क्या अब तक तू ये नहीं जानता। दिल में मैं सबके बसा हूँ, जो हूँ दुआओं से बना हूँ। मेरे हैं तरीके मेरे अपने असूल हैं, सबको पता है बड़ा पक्का हूँ जुबान का। Downtown in the city I'm a wanted. सारे लोग साला बोले मुझे wanted. दिल से मोहब्बत थोड़ी ज्यादा मुझे wanted. Radhe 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 Radhe.
आमदार महेंद्र थोरवे एक असं नाव ज्यांच्या कार्याचा विस्तार संपूर्ण maharashtraत पोहोचलेला आहे. karjat Khalapur मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी अवघ्या पाच वर्षात केलेली विकास कामं म्हणजे शहरीकरणाच्या दिशेने झालेला मोठा कायापालट आहे. आपल्या मतदारसंघातील भौगोलिक परिस्थितीचा आणि नागरिकांचा योग्य तो अभ्यास करून विकास म्हणून काय गरजेचं आहे हे आमदार महेंद्र थोरवे यांनी हेरलं आणि त्या दिशेने त्यांनी मतदारसंघाला आकारसुद्धा दिला. मुख्यमंत्री eknath shinde यांना पाठिंबा देत त्यांनी राजकीय स्थिरता टिकवली आणि विरोधकांना दुर्लक्षित करत आगेकूच सुरू ठेवली. शासनाच्या योजना कोणत्या आणि त्या योजनांमधून आपल्या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल याची दूरदृष्टी आमदार महेंद्र थोरवे यांना नक्कीच आहे. कित्येक वर्षांपासून रखडलेल्या मतदारसंघाच्या विकासाला आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्ग मोकळा करून दिला. अर्थातच ते एवढंही सोपं नव्हतं. दिवसाची रात्र करत आणि मंत्रिमंडळातील प्रत्येकाची भेट घेऊन मतदारसंघाच्या विकासाचा आराखडा मांडण्यात आला आणि निधीचा पुरेपूर वापर करत उत्कृष्ट दर्जाचं काम कसं करता येईल यावर विशेष लक्ष देण्यात आलं. औद्योगिकरणाच्या दृष्टीतून खोपोली आणि खालापूर ह्या तालुक्यांना सुद्धा प्राधान्यानं विकास आराखड्यात समाविष्ट करण्यात आलं. स्थानिकांना रोजगार आणि प्रत्येक गोरगरिबाला आमदारांचा आधार असं म्हणत कित्येक वर्षांपासून आमदार महेंद्र थोरवे यांनी वाड्या वस्त्यांवरती फिरून समस्या जाणून घेतल्या. अवघ्या पाच वर्षात झालेल्या विकास कामांच्या पाठीमागं कित्येक वर्षांची अफाट मेहनत आणि जनसंपर्क सुद्धा आहे. समाजकारण करत असताना राजकारणाला कसं दूर ठेवायचं आणि योग्य वेळी विरोधकांचा कसा समाचार घ्यायचा ही विशेष कला आमदार महेंद्र थोरवेंमध्ये उपजत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
समाजकारण आणि राजकारण या दोन्हीमध्ये विचारांचं अंतर ठेवून समाजकारणात कधीही राजकारण येणार नाही आणि त्यातून मतदारसंघाचा विकास रखडणार नाही याची विशेष काळजी आमदार महेंद्र थोरवे यांनी नेहमीच घेतली. आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासाला दिलेली गती ही इतकी अफाट आहे की त्यांच्या अहोरात्र कामाला तासाच्या आणि मिनिटाच्या काट्यांमध्ये बांधण्याच्या प्रयत्नात कित्येक घड्याळं बंद पडली. कोणत्याही घड्याळाला आमदार महेंद्र थोरवे यांना काट्यांमध्ये बांधणं शक्य झालं नाही. आमदार झाल्यावर घड्याळ बघायचंच नाही, चोवीस तास काम करत राहायचं असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी नकळत विरोधकांना टोला लगावला. प्रत्येक कार्यकर्त्यांना पद देऊन आणि कामाचा मार्ग देऊन महेंद्र थोरवे यांनी मजबूत पक्षबांधणी केली. प्रत्येक कार्यकर्ता हा महान आहे, लहान नाही असा विश्वास देणारा नेता म्हणजे महेंद्र थोरवे. कित्येक कार्यकर्त्यांना विरोधकांनी त्यांच्या पक्षांमध्ये गुलाम करून ठेवलं होतं. त्या सर्व कार्यकर्त्यांनी हळूहळू आमदार महेंद्र थोरवे यांचं नेतृत्व बघत त्यांच्या पक्षात प्रवेश केला. अर्थातच इतर नेत्यांना गुलाम वाटणाऱ्या कार्यकर्त्यांना एक्का कसं बनवायचं हे आमदार महेंद्र थोरवे यांना चांगलंच ठाऊक आहे. विरोधकांना सभांमधून आणि कामातून प्रतिउत्तर देऊन if you are bad I am your dad असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकारणाची झलक दिली. नक्की महेंद्र थोरवे हे रसायन काय आहे याचा शोध आजतागायत कोणत्याही राजकीय शास्त्रज्ञांना लागलेला नाही. कित्येक विरोधकांनी आमदार महेंद्र थोरवे यांना मागे खेचण्यासाठी जीवाचा आकांत केला, टीकेचे वारसुद्धा केले, पण जनतेच्या विश्वासाची कवचकुंडलं अंगावर असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी कधीही विरोधकांना दाद दिली नाही. ज्यांच्या नावातच देवलोकीच्या इंद्रराजाचा आशीर्वाद आहे तो ह्या मतदारसंघातील असुररूपी विरोधकांना काय घाबरणार? आमदार महेंद्र थोरवे यांची लोकप्रियता इतकी वाढली की पक्षप्रवेशांसाठी वेळ कमी पडायला लागला. आमदार हवा तर हाच आणि नेता असावा तर असाच हा ठाम निर्धार करत जनतेने त्यांना कार्यसम्राट पदवी बहाल केली.
विकास कामांचा प्रचंड विस्तार आणि मतदारसंघासाठी एक आधुनिक विजन असणारे महेंद्र थोरवे विधानसभेच्या मैदानात उभे असताना त्यांच्यासमोर धोबीपछाड व्हायला कोण विरोधक उभा राहतो ह्याकडे सर्वांचं हसून लक्ष लागून राहिलेलं आहे. मतदारसंघाचा वेगवान कायापालट हवा असेल तर पुन्हा एकदा महेंद्र थोरवे हेच आमदार हवेत अशी चर्चा आता होताना दिसत आहे. विकास कामांचा महामेरू ठरलेले आमदार महेंद्र थोरवे हे मतदारसंघात मोस्ट वॉन्टेड म्हणजेच सर्वांना हवे हवेसे आमदार ठरले आहेत, ह्यात मात्र शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.